हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी छान अशी फ्लावरची भाजी केली. शक्यतो सगळ्यांना फ्लावरची भाजी आवडत नाही कोणाला, तर तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, खूप छान टेस्टी होते. तुम्ही इतकी आवडीने खाल ना, खूप छान लागते. त्यात एक असा एक वस्तू टाकायची की ती तुम्ही बोटे चाटूल खाल, इतकी छान लागते. तर फ्लावर क छान असा कापून उकडून घेतला मी पाण्यामध्ये आणि पाण्यामध्ये उकळून घेतल्यानं काय होतं, जे काही फ्लावरचा वास असतो तो निघून जातो. आणि एक कांदा चिरला, छान असा तपकिरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा, छान एकदम लालसर. त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर छान आपला कांदा लाल होतो. त्यानंतर मी कांदा आलं लसूण पेस्ट टाकली. छान आलं लसूण पेस्ट, कांदा, मीठ छान परतून घ्यायचं. त्यामध्ये टाकले टोमॅटो. टोमॅटोही छान असं एकदम त्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. एकदम छान एकजीव होऊन द्यायचं कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. ही भाजी इतकी छान लागते ना, खूप छान लागते. लहान मुलांना तर अजिबातच ही भाजी आवडत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. कसं आहे, त्यामध्ये सगळी व्यवस्थित भाजी केल्यानंतर खूपच छान लागते. आणि त्यामध्ये अजून एक मी मसाला ॲड करणार आहे. तो मसाला टाकल्यानंतर तर तुम्ही बोटे चाटूल खाल अशी ही भाजी लागते. वाटणारसुद्धा नाही की ही फ्लावरची भाजी आहे. त्यामध्ये खूप सारी अशी कोथिंबीर, टोमॅटो छान परतून झाले. त्यानंतर कोथिंबीर टाकली. थोडीशी कोथिंबीर जास्तीची ठेवायची, ते नंतर टाकण्यासाठी वरती आपण परतून झाल्यानंतर छान टोमॅटो, कांदा, नमक, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर टाकून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ते झाल्यानंतर छान जिरं टाकायचं, थोडीशी मोहरी टाकायची. मी प्रत्येक भाजीला मोहरी टाकत असते. शक्यतो कुणी मोहरीचा वापर करत नाही, पण आपल्या भाजीमध्ये मोहरीचा पण वापर झाला पाहिजे. चांगली असते जिरी पण आणि मोहरी पण, आणि छान लागते. छान परतून घेतल्यानंतर दाताखाली ते काही टचच करत नाही. सगळ्या भाज्यांमध्ये त्याचा वापर झाला पाहिजे. बघा तुम्ही टाकून खूप छान टेस्टी भाजी बनते. एकदम असं वाटणारसुद्धा नाही की फ्लावरची भाजी आहे म्हणून. आणि शिजवताना पण खूप छान अशी व्यवस्थित त्याला खूप गरम पाण्या, कोण कोण गरम पाण्यामध्येच फक्त भिजत घालून ठेवतं, तसं नाही करायचं. एक पाच ते सात मिनटं मिनटं फ्लावर छान गरम पाण्यात उकळून द्यायचा. उकळल्यानंतर फ्लावरची भाजी खूप आणि खूप आणि खूप छान लागते. हे छान असं सगळं परतून घेतलं आणि सगळ्यात शेवटी मी माझा घरी केलेला कांदा लसूण मसाला टाकला. कांदा लसूण मसाला टाकला कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर खूप छान असं सगळं तेल येईपर्यंत एकदम एक दोन ते तीन मिनटं सगळं छान असं परतून घ्यायचं. त्यातमध्ये कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट एकदम छान असं एकदम परतून दिल्यानंतर सगळ्यात शेवट मॅगी मसाला टाकायचा. तुम्ही फ्लावरमध्ये मॅगी मसाला टाकून पहा, खूप खूप छान लागते. वाटणारसुद्धा नाही की तुम्ही फ्लावरची भाजी खाताय. इतकी छान हॉटेल स्टाईल ही भाजी होते, खूप सुंदर लागते. तुम्ही आवडीने करून खाल, इतकी छान लागते. तर त्यामध्ये मी अर्धी पुडी मॅगी मसाला टाकला. इतकी सुंदर अशी भाजी लागते टेस्टीला, खूप छान.
सगळं छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचा उकडलेला फ्लावर. उकडलेला फ्लावर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं एकदम छान. त्यावरती मी खूप सारी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर छान अशी आपली भाजी एकदम एकजीव हलवून घ्यायची. खूप छान लागते, कारण आपण फ्लावर शिजून घेतलेला असतो, त्यामुळे नंतर आपल्याला खूप वेळ काही लागत नाही भाजी शिजायला. एक एक दोन ते तीन मिनटामध्ये वाफलून द्यायची, छान होते. अशीच भाजी पण कोणी कोणी खातं बघा, म्हणजे न शेंगदाण्याचा कूट टाकता कोणी कोणी शेंगदाण्याचा कूट पण टाकतो. तर मी आता ह्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा कूट टाकणार आहे. खूप छान लागते आणि अशीसुद्धा खूप छान लागते, पण मी थोडासा खोबऱ्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट टाकला. तर खूप सुंदर अशी भाजी होते, तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागते, खायला पण छान आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात अशा पद्धतीने भाजी केल्यानंतर. कारण कोणाला जास्त ही भाजी आवडत नाही आणि कोणी खात नाही, पण आपल्याला फ्लावर खाल्ल्यानंतर खूप छान असतो. शुगरच्या माणसाने तर नेहमी ही भाजी खावी, खूप छान असते शरीरासाठी. पण कशी पण अशी नुसता मसाला वगैरे टाकून केल्यानंतर ती भाजी टेस्टी होत नाही. तर अशा पद्धतीने भाजी करून पहा, खूप आणि खूप छान आणि टेस्टी लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.